नमस्कार, आपण पाहत आहात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण जो मागच्या दोन दिवसापूर्वी रेशनिंगच्या तांदूळात जो फोर्टिफाईड तांदूळ मिक्स केला जातो यावर जी सामाजिक कार्यकर्ते बंडातात्या कराडकर व्यसनमुक्ती संघटनेचे सचिन भाऊ मोरे यांनी जी बाईट्स दिली होती, त्यानंतर त्या संबंधित पुरवठा अधिकाऱ्यांशी आमची चर्चा झाली आणि त्यानंतर परत एक बातमी बदम बनवली की सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ मोरे यांनी माफी मागतो अशी बातमी केली होती. परंतु त्याच बंडातात्या कराडकर व्यसनमुक्ती संघटनेच्या आज एका व्यक्तीशी आपण बोलणार आहोत ज्यांनी की new world order U N agenda ए वीस एकवीस वीस हजार तीस मिशन गोल्स या विषयावर स्टडी केला आणि त्यांनी तसं संबंधित अधिकाऱ्यापर्यंत म्हणजे त्या ऑर्गनायझेशनपर्यंत ते पोहोचले, त्याच्यातून डिटेल्स माहिती घेतली. तर याविषयी आपण त्या व्यक्तीशी म्हणजेच वैभव कोंडे देशमुख यांच्याशी बो बातचीत करणार आहोत. नमस्कार वैभव कोंडे साहेब, आज मला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे आपणाला की सचिन भाऊ मोरे यांनी जो मागच्या आठवड्यात तांदळाविषयीचा जे बाईट्स दिली होती त्याबद्दल आणि फोर्टिफाईड राईसची नक्की संकल्पना काय आणि त्यातून नक्की काय होतं आणि हा फोर्टिफाईड तांदूळ फाईड तांदूळ हा काय प्रकार आहे याविषयी थोडक्यात माहिती द्या.
अ, नमस्कार, माझे नाव वैभव गुलाबराव कोंडे देशमुख. मी आदरणीय बंडातात्या कराडकर महाराज यांच्या व्यसनमुक्त युवक संघटनेचा महाराष्ट्र राज्य लेवलचा कार्यकर्ता आहे. तर मित्रांनो, फोर्टिफाईड राईस म्हणजे काय? तर फोर्टिफाईड राईस हा आपला साधा तांदूळ असतो, त्याच्यावरती एक प्रकारचा लेप चढवलेला असतो. म्हणजे जेनेटिकली इंजिनिअरिंग करून, जेनेटिकली मॉडिफिकेशन करून या तांदळावरती पोषक द्रव्य ॲड करण्याच्या उद्देशानं, असं सरकार म्हणतं की पोषक द्रव्य ॲड करायचे. तर कोणती पोषक द्रव्य? तर iron, folic acid, vitamin A, vitamin B twelve, folic acid यासारखी पोषक द्रव्य ॲड करून तो तांदूळ बनवलेला असतो. म्हणजे थोडक्यात साध्या तांदूळामध्ये काही केमिकल्स टाकलेले असतात आणि हा लॅबमध्ये हा फोर्टिफाईड तांदूळ बनवलेला असतो आणि तो दिसताना प्लॅस्टिकसारखा दिसतो, परंतु याच्यामध्ये पोषक तत्व असतात असं सरकारचं म्हणणं आहे. परंतु हा आरोग्यास देखील खूप घातक असतो.
माझा दुसरा प्रश्न आहे कोंडे साहेब आपल्याला की फोर्टिफाईड तांदूळ खाल्ल्याने लहान मुलं किंवा महिला किंवा आपल्यासारखे सर्वसामान्य जनतेला याचा काय त्रास होऊ शकतो का?
निश्चितच त्रास होऊ शकतो. हा फोर्टिफाईड राईस बनवल्याच अशा पद्धतीने त्याच्यात जेनेटिकल इंजिनिअरिंग केलेलं आहे आणि त्याच्यावरती लेप लावलेले आहेत आणि हा तांदूळ खाल्ल्यामुळं पुढं जाऊन महिलांना ॲक्च्युली हा तांदूळ दिला आहे कशासाठी की लहान मुलांना ॲनिमिया होऊ नये, त्यानंतर महिलांना ॲनिमिया होऊ नये. कारण दोन हजार पंधरा सोळा साली सरकारने याचं निरीक्षण केलं होतं की भारतामध्ये लहान मुलांमध्ये आणि महिलांमध्ये ॲनिमियाचं प्रमाण जास्त आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस साली माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरनं या योजनेची घोषणा केली, परंतु याचा कुठलाही पायलट प्रोजेक्ट मोठ्या प्रमाणावर राबवण्यात आला नाही, कुठल्याही प्रकारमध्ये टेस्टिंग करण्यात आलं नाही फोर्टिफाईड राईसचं आणि डायरेक्ट एकशे सदोतीस lakh ton rice fortified rice मागवण्यात आला आणि थोड्याशा पायलट प्रोजेक्ट्स राबवल्यासारखं करून तो पूर्ण राज्यांमध्ये वितरित करण्यात आलं. आता दोन हजार एकवीस बावीस सालाचा जर आपण विचार केला तर तरी देखील आपल्याला आठ जाणवतं की सदुसष्ट टक्के लहान मुलांना ॲनिमियाचं प्रमाण आहेच आणि महिलांमध्ये देखील पंधरा ते एकोणपन्नास या वयोगटामध्ये साधारणपणे सत्तावन्न टक्के महिलांना ॲनिमिया आहे. म्हणजे ही योजना चालू केल्यानंतर ॲनिमियाचं प्रमाण वाढत चालले. हे मी तुम्हाला कशाच्या आधारे सांगतोय, the reporters collective नावाची एक संस्था आहे, त्यांनी या संदर्भामध्ये एक रिपोर्ट तयार केला. त्या रिपोर्टनुसार मी हे तुम्हाला आकडेवारी देत आहे. त्यामुळे ही योजना फसवी आहे. शासनाला याच्यातून निश्चितच दुसरं काहीतरी घ घडवायचं आहे. कारण माझ्याकडे जो अजेंडा युनायटेड नेशन्सचा दोन हजार एकवीस दोन हजार तीस आहे त्याच्यामध्ये एक मुद्दा आहे कॉर्पोरेट फार्मिंग. कॉर्पोरेट फार्मिंगमध्ये only G M O only G M Ocha अर्थ असा होतो की जेनेटिकली मॉडिफाईड अन्न लोकांना दिलं जाईल. कशासाठी दिलं जाईल तर हे अन्न खाल्ल्यानंतरनं लोकांमध्ये कॅन्सरचं, आतड्याच्या रोगाचं, नर्वस सिस्टीम डॅमेज होण्याचं, डिमेन्शिया म्हणजे विसरभोळी वृत्ती वाढण्याचं प्रमाण निश्चितच वाढेल. म्हणजे दोन हजार तीस सालापर्यंत लोकसंख्या कमी करण्याच्या उद्दिष्टानं सरकारने ज्या पद्धतीनं लोकांना फसवून लसीकरण केलं त्याच पद्धतीनं लोकांना हे चुकीचं अन्न फोर्टिफाईड राईस खायला घालून लोकांमध्ये आजार वाढवण्याचा हा प्रकार सुरू आहे. गरिबी कमी करण्यासाठी हे नाही आहे तर गरिबांनाच कमी करण्यासाठी हा प्रकार चालू आहे असं आमचं प्रामाणिक मत आहे.
मला एक सांगा, परवा जे आम्ही सचिन सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ मोरे यांचं स्टेटमेंट घेतलं होतं आणि त्याची बातमी केली होती, तर त्यांनी त्याच्यात माफी मागितली, तर यावर आपली प्रतिक्रिया काय?
हम्म. हम्म. यावर आमची अशी प्रतिक्रिया, त्यांनी माफी मागण्याची काहीच कारण नाही आहे. फक्त आणि आदरणीय बंडातात्या कराडकर महाराजांशी आम्ही संदर्भात च चर्चा केली तेव्हा तात्यांनी देखील सांगितलं की अशी माफी मागण्याचा काही कारण नाही आहे. फक्त प्लॅस्टिक राईस आणि फोर्टिफाईड राईस यामध्ये आदरणीय सचिन भाऊ मोरे यांची थोडी की गल्लत झाली, कारण फोर्टिफाईड राईस वेगळा असतो आणि प्लॅस्टिक राईस वेगळा असतो. प्लॅस्टिक राईस हा चायनामध्ये तयार करतात. प्लॅस्टिक राईस हा साधारणपणे बटाट्याचे चिप्स आणि प्लॅस्टिक, ओरिजिनल प्लॅस्टिक यांच्या मिश्रणाने तयार केलेला असतो आणि फोर्टिफाईड राईस म्हणजे त्याला लेप दिलेला असतो. आपला साधा राईस असतो, त्याच्यावरती आवरण तयार केलेलं असतं झिंकचं किंवा आयर्न फॉलिक ॲसिडचं. त्यामुळं सचिन भाऊ मोरेंनी ही जी माफी मागितली ती माफी मागण्याचं काहीच कारण नाही आहे. संघटनेतर्फे मी यावरती अत्यंत स्पष्टपणे सांगू इच्छितो की फोर्टिफाईड राईस खाणं अत्यंत धोकादायक आहे. त्यांनी दोन तीन वर्षामध्ये लोकांना कॅन्सर होऊ शकतो आणि कॅन्सर वाढवण्यासाठीच सरकार असं करतंय असा आमचा आक्षेप आहे. फोर्टिफाईड राईस संदर्भामध्ये या ठिकाणी जे आमचे कार्यकर्ते सचिन भाऊ मोरे यांनी माफी मागितली, या पद्धतीची माफी मागण्याचा ॲक्च्युली आमचा काही मानस नाही आहे. कारण आम्ही जे बोलतोय ते पूर्णपणे पुराव्यानिशीच बोलतोय. आमच्याकडं कलेक्टिव्ह रिपोर्टर्स रिपोर्टर्स कलेक्टिव्ह या सारख्या संस्थांचे रिपोर्ट्स आहेत. आमच्याकडं काही न्यू ऑर्डर ऑर्डरचे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे डॉक्युमेंट्स आहेत, त्याच्या आधाराने आम्ही बोलतोय. त्यामुळे इथून पुढं आम्ही जे काही आमचे मत मांडू ते आदरणीय तात्यांशी डिस्कशन करून, आमच्या टीमशी डिस्कशन करून, आमच्यातल्या तज्ज्ञ लोकांशी डिस्कशन करूनच आम्ही या समाजासमोर आमचं मत मांडतोय. त्यामुळं जर कुणाला याच्या संदर्भात काही आक्षेप असेल तर त्यांनी समोरासमोर आमच्यावर बसून लाईव्ह चर्चा करावी. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं घटनेतील कलम एकोणीस आणि कलम एकवीसनुसार आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्याचा आणि भाषण स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्यानुसार आम्ही आमचे मत परखडपणे येथून पुढे मांडतच राहू.
समजा संबंधित प्रशासनानं म्हणजे जे रेशनिंग पुरवठा प्रशासन आहे किंवा तहसीलदार असतील किंवा पुरवठा अधिकारी असतील, जर यांनी जर याच्यावर चॅलेंज केलं तर तुमच्याकडे असं काय आहे की बाबा तुम्ही याला सांगू शकताल किंवा त्यांना कन्व्हिन्स कसं करणार, याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हे पहा, एकतर आम्ही व्यसनमुक्त युवक संघटनेचं कार्य करतो, अत्यंत प्रामाणिकपणे करतो. आमच्याकडं पुरावे असल्याशिवाय आम्ही काही बोलतच नाही. The reporters collective नावाची ही संस्था आहे, तिचा रिपोर्ट आत्ता माझ्याजवळ आहे. आणि नीती आयोगाचे आपले जे सल्लागार आहेत अनुराग गोयल, तसेच नीती आयोगाचे एक सदस्य आहेत रमेश चंद म्हणून, आणि I C M आरचे त्या काळचे जे डी जी आहेत त्यांनी जे दिलेल्या माहितीनुसार जर आपण फोर्टिफाईड राईस खाल्ला तर लहान मुलांमध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. सतरा लाख मुलांना फोर्टिफाईड राईस दिल्यानंतरनं त्यांच्यामध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि आता माझ्याकडे हे हा रिपोर्ट पण आहे, द ह्याच्यामध्ये युनायटेड नेशन्स दोन हजार तीसचा हा अजेंडा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही जवळनं बघितलं तर कॉर्पोरेट फार्मिंगच्या अंडर तुम्ही फक्त only G M O, only G M Ocha अर्थ होतो जेनेटिकली मॉडिफाईड गोष्टी, जेनेटिकली मॉडिफाईड गोष्टी लोकांना खायला घालण्याचा सरकारचा प्लॅन आहे. त्यामुळं आमच्याकडे याचे संपूर्ण रिपोर्ट्स आहेत. जर कुणा शासनाच्या अधिकाऱ्याला किंवा पदाधिकाऱ्यांना जर काही याचा संशय असेल तर त्यांनी आमच्यासमोर येऊन बसावं. आम्ही लाईव्ह त्याच्यावरती डिस्कशन करायला देखील तयार आहोत आणि त्याच्या संदर्भातले जे रिपोर्ट्स आहेत ते आमच्याकडे आहेत. त्याच पद्धतीने याच्या संदर्भामध्ये एक पी आय एल देखील औरंगाबाद हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे डॉक्टर विलास जगदाळे यांनी, तसेच डॉक्टर देवेंद्र बल्हारा यांची पण टीम याच्यावरती खूप मोठा रिसर्च करते. आणि आमचे व्यसनमुक्त युवक संघटना, वारकरी शेतकरी संघटनेचे देखील तज्ज्ञ कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडे या संदर्भातलं पूर्ण फायलिंग आहे. त्यामुळे जर कुठल्या अधिकाऱ्यांना वगैरे याच्या संदर्भात संशय असेल तर त्यांनी समोरासमोर येऊन आपण याच्या संदर्भात बातचीत करू शकतो. आम्ही पूर्णपणे पुरावे द्यायला तयार आहोत. या ठिकाणी मी मराठी रोखठोक न्यूज चॅनलचे अत्यंत आभार मानू इच्छितो, कारण अशा प्रकारचं परखड मत जे आमच्या समाजापर्यंत नेण्याचा हा जो चॅनल प्रयत्न करत आहे तो खरंच स्पृहणीय आहे आणि अशाच प्रकारच्या खबर त्यांनी पुढे देत जाव्यात ही मराठी रोखठोक न्यूज चॅनलला मी नम्र विनंती करतो. मित्रांनो, आम्ही जे काय आमचं मत मांडतोय ते आदरणीय वंदनीय हबप बंडातात्या कराडकर महाराज जे आमच्या व्यसनमुक्त युवक संघटनेचे प्रेरणास्थान आहेत आणि आमचे जे लोकशासन आंदोलनाचे प्रणेते आहेत माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे पण काही शा समाजामध्ये चुकीच्या घ गोष्टी घडत असतात त्या समाजासमोर आणण्याचा आम्ही अत्यंत परखडपणे प्रयत्न करीत असतो आणि व्यसनमुक्तीचं काम आम्ही राज्यभर करतो. त्यामुळे व्यसनमुक्त युवक संघटना, वारकरी शेतकरी संघटना आणि लोकशासन आंदोलन यांच्यातर्फे मी मराठी रोखठोक न्यूज चॅनलचा अत्यंत आभारी आहे आणि पुढेही त्यांनी अशा प्रकारच्या परखड न्यूज समाजामध्ये देत राहाव्यात की जेणेकरून समाजाची जागृती होईल आणि जे काही चुकीचं काम या सरकारतर्फे असेल, प्रशासनातर्फे असेल, जे चालू आहे त्याला वाचा फोडण्याचं काम या चॅनलनं करावं ही मी चॅनलचे जे प्रमुख आहेत त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.